कल्पना करा, एक शांत नदी किनारा, गवळे, गायी आणि भक्तजन सणाच्या तयारीत रमलेले. पण अचानक प्रकट होतो एक भयंकर प्रचंड सर्प. त्याच्या फुत्काराने संपूर्ण व्रजभूमी थरथरून जाते. सगळ्यांच्या अंगातलं रक्त गोठतं आणि त्याच वेळी फक्त एका दिव्य स्पर्शाने श्रीकृष्ण त्या शापित नागाला पराभूत करून त्याला मोक्षाचं वरदान देतात. पण इथेच थांबत नाही कथा, कारण या प्रसंगातून अभिमानाचा नाश, भक्तीची महती आणि असुरांवर विजय याचं अद्भुत दर्शन घडतं. ऐका ही अद्वितीय कथा, Krishna the Supreme Personality of Godhead, अध्याय चौतीस. Hello everyone.
Hi all, welcome to Book Podcast Zone.
मी आहे होस्ट आज आपण एका अशा थ्रिलिंग कथेमध्ये खोलवर जाणार आहोत जी केवळ रोमांचक नाही, तर आपल्याला काही इम्पॉर्टंट लाईफ लेसन्स पण शिकवते.
आणि मी एक्सपर्ट. हम्म ही गोष्ट आपल्याला फक्त एंटरटेन नाही करत, तर जगण्याकडे बघण्याचा एक टोटली न्यू पर्स्पेक्टिव्ह देते.
डेफिनेटली. आपण बघणार आहोत ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या Krishna the Supreme Personality of Godhead या पुस्तकातील चॅप्टर थर्टी फोर. फोकस आहे विद्याधराची मुक्ती आणि शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध. ही कथा म्हणजे एकाच रात्री घडलेल्या घटनांची माला आहे, पण त्यात इतके लेयर्स आहेत, इतक्या लेव्हल्स ऑफ मिनिंग आहेत की आपल्याला विचार करायला भाग पाडतात.
So let's unpack this. या चॅप्टरमध्ये आपल्याला श्रद्धा, अहंकार, दैवी हस्तक्षेप म्हणजे डिवाइन इंटरव्हेन्शन आणि भक्तीची शक्ती या सगळ्यांचं एक जबरदस्त कॉम्बिनेशन बघायला मिळेल. It's almost like a spiritual thriller जो एका रात्रीत अनफोल्ड होतो. म्हणजे कसं एका सामान्य तीर्थयात्रेचं रूपांतर एका मोठ्या आध्यात्मिक अनुभवात होतं, एका प्रोफाऊंड स्पिरिच्युअल एक्सपिरियन्समध्ये बदलतं, हे आपण बघूया.
कथेची सुरुवात होते वृंदावनातील गोपगोपींच्या एका प्रवासाने. नंद महाराज म्हणजे कृष्णाचे वडील आणि सगळ्यांचे आदरणीय नेते, त्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे अंबिकावनाच्या दिशेने निघाले आहेत. आता हे अंबिकावन हे ठिकाण सरस्वती नदीच्या काठी आहे, जे जिओग्राफिकली आजच्या गुजरातमध्ये लोकेट करता येतं. हे डिस्क्रिप्शन साधं वाटेल, पण वृंदावन इटसेल्फ is significant. कृष्णाची लीलाभूमी आहे ती आणि तिथले लोक ते कृष्णावर जीवापाड प्रेम करणार आहेत.
हो, अगदी. आणि ते तिथे जात आहेत शिवरात्रीच्या उत्सवासाठी. Now this is quite fascinating. खरंच इंटरेस्टिंग आहे हे, कारण हे लोक मूळचे कृष्ण भक्त आहेत, म्हणजे they are primarily Vaishnavas, पण तरीही ते भगवान शंकराच्या उत्सवात, म्हणजे एका शैव परंपरेच्या उत्सवात पार्टिसिपेट करायला जात आहेत.
हो, हेच मला पण जरा वेगळं वाटलं सुरुवातीला.
बरोबर. प्रभुपाद इथे पॉइंट आउट करतात की यातून आपल्याला वेगवेगळ्या परंपरांबद्दलचा आदर, रिस्पेक्ट आणि जेन्युन स्पिरिच्युअल क्युरिओसिटी दिसते.
हम्म
म्हणजे असं नाही की फक्त आपल्याच देवाला मानायचं. It's not about following rigid doctrines blindly, but about an openness to different divine manifestations and traditions.
हां.
हे किती रिलेटेबल आहे, नाही का?
जसे आपल्या महाराष्ट्रात पण आपण पाहतो, लोक वेगवेगळ्या देवदेवतांच्या यात्रांना, उत्सवांना श्रद्धेने जातात. अगदी कट्टर विठ्ठल भक्त असलेले वारकरीसुद्धा गणेशोत्सव तितक्याच उत्साहात साजरा करतात.
बरोबर. किंवा अ, देवीच्या नवरात्रातही पूर्ण श्रद्धेने सहभागी होतात.
एक्झॅक्टली.
हा एक कल्चरल सिंथेसिस आहे, एक प्रकारची एकात्मता आहे जी आपल्या संस्कृतीत अगदी नॅचरली विणलेली आहे.
हम्म
It's quite beautiful actually.
अगदी बरोबर. आणि हे अंबिकावन सरस्वती नदीच्या काठी आहे. सरस्वती नदीचं महत्त्व तर आपल्या कल्चरमध्ये किती मोठं आहे. तिला ज्ञान, कला आणि शुद्धतेची देवता मानलं जातं. She represents knowledge, arts and purity.
जरी आज सरस्वती नदी फिजिकल फॉर्ममध्ये लुप्त मानली जाते, म्हणजे प्रत्यक्ष दिसत नसली तरी तिच्या काठावरची तीर्थक्षेत्र आजही तिचं पावित्र्य, तिची सेक्रेडनेस जपून आहेत. तिथे पोहोचल्यावर ॲज पर ट्रेडिशन ते नदीत स्नान करतात, भगवान शिव आणि देवी अंबिका म्हणजे पार्वती यांची पूजा करतात.
होय, आणि शिवपार्वती हे तर आदर्श दाम्पत्याचं प्रतीक मानले जातात. त्यांच्या पूजेतून फॅमिली वेलबिंग आणि स्टॅबिलिटीसाठी प्रार्थना केली जाते असं म्हणतात.
बरोबर. आणि मग इथे एक व्हेरी इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट येतो, दानधर्म ऑर चॅरिटी. ते तिथल्या ब्राह्मणांना सजवलेल्या गायी दान करतात. आता हे फक्त गाय दान करणं नाहीये, there's a deeper significance.
काय सिग्निफिकन्स आहे?
प्रभुपाद इथे अंडरलाईन करतात की खरी चॅरिटी म्हणजे फक्त मटेरियल हेल्प नाही, तर ज्ञानाची आणि धर्माची सेवा करणाऱ्या लोकांना सपोर्ट करणे. त्या काळात ब्राह्मण हे समाजाचे इंटलेक्च्युअल आणि स्पिरिच्युअल गाईड्स मानले जात होते. ते आपलं जीवन नॉलेज एक्विजिशन आणि रिलिजियस ड्युटीसाठी डेडिकेट करायचे.
अच्छा.
ते त्यांना मदत करणं म्हणजे इनडायरेक्टली समाजाच्या बौद्धिक आणि आध्यात्मिक उन्नतीला, the intellectual and spiritual upliftment of society, हातभार लावणं होतं. आपल्याकडेही गुरुकुल पद्धती किंवा वेद पाठशाळांना मदत करण्याची जी परंपरा आहे, ती याच विचारातून आलेली दिसते. Supporting knowledge keepers and educational institutions has always been a key value in our culture.
हं, हे खरंय. म्हणजे दान हे फक्त वस्तूंमध्ये नाही, तर ज्ञान संवर्धनासाठी पण महत्वाचं आहे. मग ते दिवसभर उपवास करतात, they observe a fast, फक्त पाणी पिऊन रात्री नदीकिनारी विश्रांती घेतात. सगळं कसं शांत, पवित्र वातावरण आहे.
Everything seems peaceful and spiritual.
हो.
They are completely unaware of the high drama about to unfold. It's literally the calm before the storm.
म्हणजे एका तीर्थयात्रेचा हा अगदी अपेक्षित शेवट वाटतोय. पण इथेच कथेला एक टोटली अनएक्सपेक्टेड ट्विस्ट मिळतो. आणि मग रात्री अचानक एक भयानक घटना घडते. Just imagine the scene. सगळे शांत झोपलेले आहेत, नदीचा संथ आवाज येतोय अँड सडनली अंधारातून एक प्रचंड मोठा अजगर येतो आणि थेट नंद महाराजांना गिळायला लागतो.
Imagine the sheer terror and panic.
अरे बापरे!
Nand Maharaj, who is the leader of the group, is in grave danger. सगळे गोप काठ्या आणि पेटत्या मशाली घेऊन त्याला मारायचा प्रयत्न करतात, पण तो इतका ह्यूज अँड पॉवरफुल आहे की त्यांचे सगळे एफर्ट्स फ्युटाईल ठरतात. There's a sense of complete helplessness.
मग काय करतात ते?
त्याचवेळी नंद महाराज मदतीसाठी कृष्णाला हाक मारतात, "कृष्णा, कृष्णा, वाचव मला!" त्यांचा तो आवाज त्या शांत रात्रीत is not just a cry for help, तर ती एका भक्ताची आपल्या देवावरची टोटल फेथची पुकार आहे.
हम्म आणि कृष्ण येतो.
इन्स्टंटली, क्षणात कृष्ण तिथे पोचतो. तो काही मोठी शस्त्र वापरत नाही. He doesn't engage in a big fight. तो फक्त आपलं कोमल सुंदर चरण, his divine फूट, त्या सापाच्या फण्यावर ठेवतो.
फक्त पाय ठेवतो?
हो. And here's where the magic happens. जणू काही लाईट स्विच ऑन व्हावा. एका क्षणात, एका दिव्य प्रकाशात तो भयंकर साप व्हॅनिश होतो आणि त्याच्या जागी एक तेजस्वी, सुंदर, हेविली ऑर्नामेंटेड स्वर्गीय पुरुष प्रकट होतो, एक विद्याधर.
काय सांगतोस! साप गायब होऊन एक देवमाणूस प्रकट होतो. जणू काही a cursed being has been instantly liberated. The transformation is absolutely miraculous and stunning.
Incredible moment असेल तो. जिथे काही क्षणांपूर्वी भीती आणि निराशा होती, तिथे आता आश्चर्य आणि प्रकाश आहे. कृष्णा त्याला विचारतो अगदी कॅज्युअली, "अरे, तू तर कोणीतरी डिव्हाइन बिईंग दिसतोयस, मग या सापाच्या रूपात कसा आलास?" कृष्णाच्या या प्रश्नात जजमेंट नाहीये, फक्त क्युरिओसिटी आहे.
हम्म
मग तो काय सांगतो? त्याची काय स्टोरी आहे? मग तो विद्याधर आपली स्टोरी सांगतो. तो एकेकाळी स्वर्गात आपल्या विमानातून फिरणारा, स्वतःच्या रूपावर आणि स्टेटसवर प्रचंड गर्व असलेला, रादर ॲरोगंट सेलेस्टियल बीइंग होता. He thought he was superior to everyone else.
अच्छा, अहंकारी होता तर.
हो. त्याने एकदा अंगिरा ऋषींना पाहिलं. अंगिरा ऋषी हे आपल्या एपिक्समधले महान पण अत्यंत साध्या दिसणाऱ्या ऋषींपैकी एक.
Their wisdom is immense, but their appearance is humble.
हम्म. विद्याधराने त्यांच्या सिंपल अपिअरन्सची चेष्टा केली, हसला. त्याला वाटलं असेल, हा कसा ऋषी? That was a huge mistake.
मोठी चूक केली त्याने, ऋषींची चेष्टा.
हो ना. ऋषींनी त्याच्यातला तो अहंकार, the pride, ओळखला आणि त्याला तत्काळ शाप दिला. "You are so proud of your form, then you will take a form that evokes fear, not admiration. तू सापाच्या योनीत जाशील."
अरे देवा! This is a recurring theme in mythology, अहंकारामुळे, प्राईडमुळे झालेलं पतन. पुराणांमध्ये अशा अनेक कथा आहेत जिथे गर्व किंवा डिसरिस्पेक्टमुळे मोठे मोठे देव किंवा राजेसुद्धा शापित झाले. रावणाचं उदाहरण घ्या, त्याचा अहंकारच त्याच्या विनाशाचं कारण ठरला. किंवा राजा नहुष, इंद्राचं पद मिळाल्यावर गर्वाने त्याचा कसा अधपात झाला.
बरोबर. आपल्याकडे संत तुकाराम महाराज म्हणतात ना, "अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकांसी."
Ego is portrayed as incredibly destructive.
अगदी. म्हणून प्रभुपाद इथे खूप इम्पॉर्टंट पॉइंट सांगतात. तुमच्याकडे कितीही ब्युटी, पॉवर किंवा स्टेटस असो, if you lack humility and Krishna's grace, तर कधीही डाऊनफॉल होऊ शकतो. मटेरियलिस्टिक गोष्टी ह्या टेम्पररी आहेत, क्षणभंगूर आहेत. Today you have it, tomorrow it might be gone.
हम्म.
पण विनम्रता, ह्युमिलिटी आणि श्रद्धा, faith, these are lasting qualities. विद्याधराची गोष्ट हेच पॉवरफुल रिमाइंडर आहे. त्याचा सगळा सेलेस्टियल ग्लोरी एका क्षणात नाहीसा झाला, just because of one act of arrogance.
हे अगदी खरं आहे. मग कृष्णाच्या त्या स्पर्शाने काय झालं? फक्त शापमुक्ती मिळाली?
नाही नाही कृष्णाच्या त्या दिव्य स्पर्शामुळे, the divine touch, विद्याधराचा केवळ फिजिकल उद्धार नाही झाला. It wasn't just freedom from the serpent body, तर त्याचा जणू स्पिरिच्युअल रीबर्थ झाला.
स्पिरिच्युअल रिबर्थ म्हणजे काय?
म्हणजे त्या स्पर्शाने केवळ त्याचा शारीरिक शाप नाहीसा झाला नाही, तर त्याच्या मनात खोलवर रुजलेला अहंकाराचा विषारी वेल पण उपटून टाकला गेला.
हम्म. हम्म.
He is completely transformed from within. तो कृष्णाची हार्टफुल प्रेज करतो, त्याला अल्टिमेट लिबरेटर म्हणतो, जो पापांना आणि अज्ञानाला सूर्यासारखं नाहीसा करतो.
हम्म.
He fully recognizes Krishna's supreme position and grace.
Wow.
This makes one wonder, त्या एका क्षणात असं काय घडलं असेल की त्याचा अहंकार टोटली डिझॉल्व्ह झाला?
हम्म.
It's the sheer power of divine grace. ती कृपा अशी असते की ती तुमच्या कोरमध्ये बदल घडवते, तुम्हाला तुमच्या खऱ्या नेचरची जाणीव करून देते. It was profound spiritual transformation, not just physical release.
म्हणजे तो स्पर्श फक्त बाहेरून नाही, तर आतून बदल घडवणारा होता.
अमेझिंग. पण कथा इथे संपत नाही ना?
नाही, अजून एक ट्विस्ट आहे. विद्याधराची गोष्ट संपते ना संपते, तोच ऑलमोस्ट इमिजिएटली अजून एक संकट उभं राहतं. म्हणजे त्या एका रात्रीत त्यांना रेस्टच नाही.
काय होतं आता? आता Śaṅkhacūḍa नावाचा एक राक्षस तिथे येतो. त्याच्या नावावरूनच कळतं की त्याचा संबंध शंखाशी आहे. Maybe he possessed a special conch or a jewel related to it. Source material सांगतं की तो कुबेराचा सेवक होता. कुबेर जरी गॉड ऑफ वेल्थ असले तरी त्यांचे काही अटेंडंट्स राक्षस प्रवृत्तीचेही होते.
अच्छा, कुबेराचा सेवक होता हा.
हो. मग हा काय करतो?
हा काही ऑर्डिनरी डिमन नव्हता. ॲज the source suggest, पुराणांनुसार अशा राक्षसांना अनेकदा पॉवरफुल बून्स मिळालेले असतात, ज्यामुळे त्यांना डिफीट करणं डिफिकल्ट होतं. शंखचूडाला कदाचित शंकरांकडून किंवा इतर देवतांकडून काही प्रोटेक्शन किंवा इन्व्हिन्सिबिलिटी मिळाली असावी, making him quite formidable. He was known for terrorizing the area, specially abducting women.
स्त्रियांना त्रास द्यायचा म्हणजे? हो. अशा कथांमधून आपल्याला कळतं की even divine figures face challenges आणि ते कसे त्यावर स्ट्रॅटेजिक मात करतात. It's not always about brute force. It often involves overcoming tricky situations or finding the weakness in the opponent's boon. It's a test of their intelligence and divine power.
These narratives show that even gods face adversity, which makes their victories more significant and instructive.
मग हा शंखचूड काय करतो तिथे येऊन?
तो तिथे स्नान करणाऱ्या गोपींना पळवून घेऊन जातो.
काय? पुन्हा संकट?
हो, पुन्हा एकदा fear spreads among the cowherds. आता स्त्रिया संकटात आहेत, पण कृष्ण आणि बलराम लगेच त्याचा पाठलाग करतात. इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे the text doesn't describe a long, drawn out battle. It seems quite swift.
म्हणजे मोठी लढाई वगैरे होत नाही?
नाही, तसं डिटेलमध्ये वर्णन नाहीये. कृष्ण आपली बुद्धी आणि डिवाइन पॉवर वापरतो. कदाचित त्याने त्या वरदानाचा लूपहोल शोधला असेल किंवा ॲज the source mentions, त्याने शंखचुडाला त्याच्या प्रोटेक्टिव्ह चार्मपासून वेगळं केलं असावं. What's really striking here is Krishna आणि बलराम त्याला सहज हरवतात.
सहज?
हो.
एवढा पॉवरफुल राक्षसाला?
हो, शंखचूड पळून जायचा प्रयत्न करतो, पण कृष्ण त्याला पकडून एका ठोशात ठार करतो. That phrase, एका ठोशात, in a single blow, is symbolic of Krishna's effortless divine play, his Leela. For him, defeating powerful demons is like a sport.
लीला, बरोबर.
He then takes the precious jewel from the demon's head and gifts it to Balarama. हा मणी कदाचित शंखचूडाच्या शक्तीचा सोर्स असेल किंवा त्याच्या स्टेटसचं प्रतीक. तो बलरामाला देणं shows the affection and respect between the brothers. या राक्षसाच्या वधानंतर ज्या गोपींना त्याने पळवलं होतं, त्या कृष्णाची स्तुती करतात. Their fear and relief turn into adoration and praise. The scene shifts from conflict to devotion.
म्हणजे पुन्हा एकदा कृष्णानं संकट टाळलं आणि भक्तांचं रक्षण केलं.
हं.
प्रभुपाद इथे काय सांगतायत? या घटनेतून काय टेकअवे आहे?
प्रभुपाद इथे पुन्हा एक क्रुशल टेकअवे देतात. खरी शक्ती वरदानात किंवा फिजिकल स्ट्रेंथमध्ये नाही, तर कृष्णाला शरण जाण्यात आहे, in surrendering to the divine. शंखचूडाकडे कदाचित बून असेल, शक्ती होती, पण त्याचा अंत झाला.
बरोबर.
तर दुसरीकडे नंद महाराजांनी फक्त कृष्णाला हार्टफेल्ट कॉल दिला आणि ते वाचले. विद्याधराला एका डिव्हाइन टचने मुक्ती मिळाली. God turns every crisis into a lesson. आणि इथे लेसन आहे, devotion is superior to destruction or material power.
हे किती रिलेटेबल आहे आपल्या आयुष्यात पण. अनेकदा मोठमोठी संकटं येतात, चॅलेंजेस येतात, पण श्रद्धेच्या बळावर, फेथच्या स्ट्रेंथवर माणसं त्यातून बाहेर पडतात, ऑफन इमर्जिंग स्ट्रॉंगर.
एक्झॅक्टली. महाराष्ट्रात अनेक संतांच्या कथांमध्ये आपल्याला हेच दिसतं. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत चोखामेळा, संत जनाबाई, त्यांच्या आयुष्यात कितीतरी डिफिकल्टीज आल्या, सोसायटल ऑपोजिशन आलं, पर्सनल लॉसेस झाले, पण त्यांची भक्ती, त्यांची निष्ठा हीच त्यांची खरी ताकद होती. Their unwavering faith became their ultimate shield and strength. This resonates so deeply with Prabhupada's point about the power of surrender and devotion.
So what does this all mean?
आजच्या या एक्सप्लोरेशनमधून आपण पाहिलं की कसं एका रात्रीत श्रद्धा, फेथ, अहंकार, इगो, मुक्ती, लिबरेशन आणि पराक्रम, प्रोवेस यांचं दर्शन घडतं. एका सामान्य वाटणाऱ्या तीर्थयात्रेने किती ड्रामॅटिक टर्न्स घेतले.
हम्म.
नंद महाराजांची सिंपल बट स्ट्रॉंग फेथ, जी त्यांना मोठ्या संकटातून वाचवते. विद्याधराचा एक्स्ट्रीम ॲरोगन्स आणि कृष्णाच्या एका स्पर्शाने झालेली त्याची लिबरेशन, जी अहंकाराच्या डिस्ट्रक्शनची आणि डिव्हाइन ग्रेसच्या इम्पॉर्टन्सची कहाणी सांगते. आणि शेवटी शंखचूडासारख्या पॉवरफुल राक्षसाचा नाश, जो दाखवून देतो की अल्टिमेट स्ट्रेंथ शरणागतीत आहे, एक्सटर्नल पॉवरमध्ये नाही.
या सगळ्या घटना डीपली इन्साइटफुल आहेत. प्रिसाइसली. प्रभुपादांच्या कॉमेंट्रीमधून आपल्याला हेच कोर मेसेज मिळतं की जीवनात कितीही संकटं आली, कितीही चॅलेंजेस आले, तरी देवावरची श्रद्धा आणि विनम्रता, ह्युमिलिटी आपल्याला मार्ग दाखवते. Material success, beauty, power, these are all temporary and fleeting. What truly matters and endures is our connection to the divine, our bhakti, and our willingness to surrender our ego.
खरी शक्ती ही भक्तीमध्ये आणि शरणागतीमध्ये आहे.
Exactly. The chapter beautifully illustrates how Krishna transforms potential tragedies into profound lessons on faith, humility, and liberation.
आणि जाता जाता एक विचार, म्हणजे ऐकणाऱ्यांसाठी. या कथेतील विद्याधराला कृष्णाच्या केवळ एका स्पर्शाने मुक्ती मिळाली. तो स्पर्श फिजिकल होता, पण त्याने इंटरनल स्पिरिच्युअल ट्रान्सफॉर्मेशन घडवलं. आपल्या आयुष्यात असे कोणते स्पर्श असू शकतात मग? ते एखाद्या व्यक्तीचे इन्स्पायरिंग वर्ड्स असोत, एखादी लाईफ चेंजिंग इव्हेंट असो किंवा एखादा डीप इन्साईट देणारा विचार असो, जे आपला पर्स्पेक्टिव्ह बदलू शकतात आणि आपल्याला एका हायर प्लेन ऑफ अंडरस्टँडिंगवर नेऊ शकतात.
Wow! What could be our liberating touch? असा कोणता क्षण, अनुभव किंवा रिअलायझेशन असू शकतं जे आपल्यातील इगो किंवा नेगेटिव्हिटी दूर करून आपल्याला खऱ्या अर्थाने फ्री करू शकेल? That's a powerful thought. खरंच रिफ्लेक्ट करण्यासारखा प्रश्न आहे.
हो ना? We all likely encounter moments, people or insights that have the potential to be transformative. Our own divine touch, if we are receptive enough.
नक्कीच, यावर नक्की विचार करायला हवा. आजच्या या सखोल चर्चेसाठी, या एक्सप्लोरेशनसाठी इथेच थांबूया. It was truly fascinating to explore the depths of this single chapter. खूप छान वाटलं बोलून.
हो, खरंच. पुन्हा भेटू पुढच्या वेळी एका नवीन विषयासोबत बुक पॉडकास्ट झोनवर. Thank you for listening. Bye.
Bye everyone, keep exploring.